मित्रमंडळ चिंचपाडा यांच्या माध्यमातून प्रतिवर्षी सार्वजनिक नवरात्री उत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. परंतु मागील दोन वर्षामध्ये कोरोनाच्या संकट काळामुळे हा उत्सव मोठ्या प्रमाणात होण्याऐवजी छोटेखानी साजरा करण्यात येतो. गेल्या अनेक वर्षापासूनची आपली परंपरा कायम राखत मंडळाच्या माध्यमातून यंदाही नवरात्री उत्सव धार्मिक पूजाविधिवत साजरा करण्यात आला. या जय बजरंग नवरात्री उत्सव मंडळाची स्थापना विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थापक अध्यक्ष आर पी एस सिंह यांनी केली होती. ही परंपरा कायम राखत मंडळाचे अध्यक्ष नाना पाटील यांनी यंदाच्या वर्षी सार्वजनिक नवरात्री उत्सव विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी पुरुष आणि महिलांनी होम हवनमध्ये सहभाग घेत देवीची आरती मोठ्या भक्तिभावाने केली. या सोहळ्यात माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले, माजी शिवसेना नगरसेवक जगदीश गवते, बहादूर बिष्ट, माजी नगरसेविका शुभांगी गवते, युवा नेते अमित चौगुले यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी मान्यवरांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. याविषयी विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
जय बजरंग मित्रमंडळ आमच्या चिंचपाड्यातलं हे मित्रमंडळ आहे आणि दरवर्षीप्रमाणे दर सालाप्रमाणे याही वर्षी, मागचं वर्ष कोविड होतं म्हणून काय एवढं प्रमाणामध्ये सण साजरा करण्यात आला नाही आणि आता मुलांनी या वर्षी थोडं कोविडचं जे काही गोष्टी पाळायचे ते पाळून, नियम पाळून त्यांनी आता यावेळेस देवीची प्रतिष्ठापना केली आणि सर्व उत्साही मुलं आहेत आणि त्याच्यामुळे सर्वांच्या वतीने मी या सर्व मंडळाला मी शुभेच्छा देतो. चिंचपाडा हा शेवटी कधी बोलता येत ना की सर्व नवी मुंबईच्या पटलावरती एक एक हे नगरच आहे, गणेश नगर चिंचपाडा, आणि याचा कायापालट आम्ही करणारच आहोत. त्याचे उद्दिष्ट आम्ही ठेवलेले जात आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचं निवडणूक पण आलेली आहे आणि आमचा मेन उद्देश पहिला हेच आहे की या ठिकाणी बिल्डिंग उभे करणे एस आर आय मुवमेंटमधून. आणि मला वाटतं लवकरच हे निवडणुका झाल्यानंतर, आता कोविडचं वगैरे संकट होतं, हे झाल्यानंतर मग त्याचं प्रोसिजर पण आम्ही सुरुवात करणार आहोत. आता ज्या ज्या काही मागच्या पाच वर्षात व्हायला पाहिजे होतं त्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. घराघरामध्ये शौचालय, त्यानंतर घरामध्ये नळ, ठीक आहे, थोडा पाण्याचा प्रॉब्लेम आहे सर्वीकडेच आहे नव्या मुंबईमध्ये, त्याच्यामुळे थोडं पाण्याचा दाब कमी असतो, पण प्रत्येकाच्या घरोघरी नळाची व्यवस्था केलेली आहे. सर्व गोष्टी त्या चिंचपाड्यात अवेलेबल केलेल्या आहेत.
हा नवरात्री उत्सव यशस्वी करण्यासाठी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आर पी सिंह, अध्यक्ष नाना पाटील, उपाध्यक्ष विजयंत यादव, खजिनदार मुकेश शर्मा, सदस्य आशिष तिवारी, जयभीम शिंगे, संदीप विश्वकर्मा, सलीम छप्परबंद, कन्हैया सोळंकी, अभिजित गुप्ता, रजनी सिंह आदी सहकाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभते. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आयोजन हमारी तरफ से जैसे दुर्गा माता जी को ला करके यहाँ उनको स्थापित किए हैं और इसके बाद कोरोना काल का समय देखते हुए हर चीज़ को हम व्यवस्थित यहाँ वो किए। आज यहाँ अपना हवन हुआ, इसके बाद प्रसाद वितरण हुआ, मतलब सब काम हमारा सुचारू रूप से चल रहा है। हमारा कम से कम बीस बाईस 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 तेईस साल से चालू है सर। प्रोग्राम तो बहुत कुछ होता है। अभी ये अभी नवरात्रि हुआ, फिर इसके बाद शिवरात्रि करते हैं, फिर रामनवमी, हनुमान जयंती, सब कार्यक्रम यहाँ हमारा चालू ही रहता है। कुछ न कुछ धार्मिक कार्यक्रम हमारा होता ही रहता है।
आमचे मार्गदर्शक विजय चौगले साहेब, बहादूर बीस साहेब, ममी चौगले साहेब, आमचे युवा नेते अमित चौगले साहेब, जगदीश साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दरवर्षी नवरात्रीचा उत्सव साजरा करतो. गेले बावीस वर्षापासून हा कार्यक्रम साजरा होतोय, पण कोरोना आमच्या इथं गरबा दांड्या सगळं होतंय, पण या कोरोनाच्या नियमामुळे हे कार्यक्रम रद्द झाला आहे आणि कोरोनाच्या या काळामुळे आपण गरबा वगैरे सगळं रद्द केलेलं आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी कोरोनाच्या गेल्या वर्षीसारखे आम्ही कोरोनाचे नियम पाळून यावर्षी पण आंबेमाची मूर्ती स्थापन केलेली आहे. नवरात्री उत्सव आम्ही दरवर्षी करतो. आता ह्याच्या आमचा नवरात्रीचा उत्सवाचा मेन हा आहे की सगळे आम्ही सगळे जाती धर्मांना घेऊन करतो, कोणाच भेदभाव करत नाही आणि हे सगळे लोक आपल्याला एकत्रित येऊन करतात आणि कोणीही भेदभाव आपसात करत नाही. आणि पुढच्या वर्षी अजून जोशाने आम्ही काम करू आणि याच्यावरून चांगला प्रोग्राम करू आणि गरबा होईल आणि त्याच्यावरून अजून चांगल्या सगळ्यांना उत्साह भेटेल लोकांना आणि चांगला लो-, लोकांचा प्रतिसाद मिळतो आम्हाला, व्यापारी मंडळाचा प्रतिसाद मिळतो. याच्यात यंग यंग स्टुडंट, यंग मुले आहेत आपले, तेच प्रतिसाद देतात.